MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नळदुर्ग पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद करा असे निवेदन पी आय पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्याकडे देण्यात आले. नळदुर्ग परिसरातील ढाबे, हॉटेल तसेच लॉजिंग विनापरवाना तसेच गुटखा विक्री, दारू विक्री, अवैधरित्या वाळू विक्री, मटका, क्लब, गांजा इत्यादी धंदे नळदुर्ग पोलीस स्टेशन हद्दीतील अवैधरित्या व विनापरवाना चालू आहेत. तरी आमच्या प्रतिनिधींद्वारे पाहणी केली असता या अवैध धंद्यांसारख्या गोष्टी आढळून आलेल्या आहेत. तरी आपण सदरील अवैध धंदे करीत असलेल्यावरती कडक कारवाई करावी आणि समाजात शांतता सुव्यवस्था टिकून राहण्याकरिता लवकरात लवकर कार्यवाही करावी, महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या वतीने असे निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थित मुख्य संपादक उमेश काळे, सहसंपादक R S Gaikwad, all India प्रतिनिधी झाकीर शेख, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे, सुभाष चिमणे, तुळजापूर तालुका प्रतिनिधी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.